ई, असं कर.
आता इथं लपतय हा भूत.
होय. भूत आहे.
उय. खाऊ काय? ए, खाऊ का म्हणतोय, खाऊ का म्हणतोय भूत. इकडं हो, इकडं खातय आता तुला ते खातय, मला खातय. लपतय. अय बाबा.
तिकडे लपलंय, तिकडे लपलंय, पडल. हे हे भूत देव कशी चाललंय. हे भीती वाटते. होय. भीती वाटते.
ए, ए, ए. देव ओय, देवाला खाऊन घेतोय भूत. लय डेंजर आहे.
हे खाऊन घेते बाई ते.
बापरे, किती डेंजर भूत आलं इथं.
हे हे आणि घ्यायला लागले ते. हे लिपस्टिक बी खाती.
कसलं डेंजर भूत आहे रे बाबा. डेंजर बाबू, ती डेंजर आहे.
लिपस्टिक खाते.
बेडरूम मध्ये जात काय की बाबू.
हम्म. भीती वाटते. गेला वाटतं थोडा वेळ शांत बसते.
ए भूत. ओय.
हे बॉल घेतलाय आपला.
अनुचा बॉल फोडून टाकते आता. अनुचा बॉल फोडून टाकते छोट.
उई, मारतय काय नाही. काय नाही खायचंच म्हणते ते.
काहीतरी खायचं म्हणतोय बाबू.
काय खायचंय? वरण भात खायला लावता.
ए, माझा माझा चष्मा, लॅपटॉप, माझा माझा चष्मा पण टाकते.
त्याच भात खायचा म्हणते ना.
बापरे, खादाड भूत आले आमच्या इथं.
ए, आता काय खायचं?
आता काय खातय? आता अनुची खडू खातय.
शोधतोय काहीतरी खायला ते. इथे लागते मी थोडा वेळ.
सॉक्स खातोय. ए शी, घाण सॉक्स खातय भूत. शी. ए
ए, हम्म. हे किचन मध्ये चाललंय.
किचन मध्ये, ए किचन मध्ये दूध ठेवलेलं आहे आताच. खाऊन घेते दूध आता तिकडं भूत. ए ए.
अरे, हसतंय ते भूत.
कसं कसं आहे ना, हा असं कर.
कसं हसतंय भूत? किती उई, गाड्या खातोय ते.
काय शिकवलं आज? हाफ सर्कल, हाफ सर्कल आणि
खाऊ घालते. काही खाल्लं नाही तिने. थोडासा तिच्या हातानेच वरण भात खाल्ला. आता बनाना खायचा आहे म्हणजे गाजर बनाना खाते.
बनाना खाते.
खेळत खेळतच खायचं असते, असं नाही खायचं तिला. डान्सची लय आवड आहे. ती कशी पळती. कालपासून हा गेम आहे तिचा, अशी गेम खेळती कालपासून.
कोणता? ओके.
संगीत खुर्ची कशी गाणं स्टॉप केलं की मग बसते आतमध्ये जाऊन. कुठे आहे आता गाणं स्टॉप करू आपण. फोन कुठे आहे? हा इथं. चला गो. बघा आता ती अशी बसती हे बघा. हा आता लगेच पळती. तिने हे गणपतीमध्ये संगीत खुर्ची खेळताना पाहिलं होतं, तेव्हापासून तिच्या आठवणीत येते. तेव्हा तिला माहीत पण नव्हतं संगीत खुर्ची म्हणजे कसं खेळायचं. आता नेक्स्ट टाइम पुढच्या संगीत खुर्चीला ती छान खेळते. दर हे पॉपकॉर्न घे. बुकवर पाय नाही द्यायचा.
तर मित्रांनो बघू शकता आता अन्वी भूत बनणार आहे.
<laughs>
अनु भूत भूत बनणार आहे का तू? हा, काय करणार आहे?
कशी भीती दाखवणार आहे ना.
तुझं करणार आहे?
इकडे ये.
मी ही ही बघ ना म्या.
इकडे ये दोन मिनिटं तर.
हा, तिकडे बसणार आहे तू.
मग ते
भीती वाटते.
नाही, मला कायच होत नाही.
काहीच होत नाही तुला. तूच भूत आहे, तुलाच.